नमस्कार मंडळी, मी आहे गावी. आज आहे चतुर्थी, त्रिपुरी पौर्णिमा झाली, त्यानंतर आज हा चौथा दिवस. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज आपण करणार आहोत साबुदाणे वडे. तर पाहूया त्याची कृती. आपण घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा भिजवून तो फुललेला आहे असं छान. यामध्ये आपण घेतलेले शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी, 2 बटाटे आपण उकळून घेतलेले आहेत, 3 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला. तसंच आपण इथे 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा, अर्धा आपण मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा जिरं घेतला आहे. जे कोणी जिरं खात नसतील त्यांनी जिरं टाकू नका. तसंच आपण इथे मीठ घेतलेलं आहे, मीठ आपल्या चवीनुसार, आणि आपण यामध्ये साखर घालणार आहोत चवीनुसार, त्यामुळे आपल्या साबुदाणा वड्याची चव छान होणार आहे. तसंच आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण हे छान एकत्र एकजीव करून घेऊया आणि नंतर वडे थापूया. आपण हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आपला गॅस पण छान तापलेला आहे, तेल पण तापलेलं आहे, पण गॅस नाही, तेल तापलेलं आहे आपलं. आणि आपण असे थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हव्या त्या साईजचे वडे करून घ्यायचे. याची महत्त्वाची टीप म्हणून सांगता येईल की साबुदाणा हा नेहमी जवळजवळ एक 8 तास तरी छान भिजला पाहिजे. जितका छान साबुदाणा भिजेल तितके आपले वडे छान होतात. आणि त्याबरोबरच दुसरी टीप म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि बटाट्याचं प्रमाण हे परफेक्ट असलं पाहिजे. तसंच तिसरी टीप म्हणजे बटाटे आपले छान शिजलेले असले पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे साबुदाण्याचे वडे करून घेतलेले आहेत. आणि आपण हे आपल्याला तेलात तळून घेऊया. तेल हे छान तापलं पाहिजे, ही चौथी टीप आहे. जर आपलं तेल तापलं नसेल तर आपले साबुदाणे वडे फुटू शकतात. आणि लगेलगेच आपण झारा लावायचा नाही, एक मिनिट अर्धा मिनिटं आपण छान तेलामध्ये साबुदाणा तळून घ्यायचा, मग आपण हा उलटवायचा. असा हा एक साईडला छान भाजल्यानंतर आपण हा उलटवून घ्यायचा. आणि आता पहा आपला साबुदाणा पण छान असा फुलत आहे. साबुदाणा वडा करताना शेंगदाण्याचा कूट जास्त खरपूस असं भाजायचं नाही, जसं आपण इतर वेळेला भाजतो तसं, कारण त्याचा एक वेगळी चव लागते. त्याच्यामध्ये थोडंसं कचवट असं शेंगदाण्याचं कूट घालायचं, त्यामुळे साबुदाण्याची टेस्ट खूप छान लागते. हे पहा आपला साबुदाणा वडा छान फुललेला आहे, सुंदर असा टंब साबुदाणा वडा फुललेला आहे. आणि छान असा सोनेरी रंगावर झाल्यावर आपण हा तळून घेऊया. तर अशा प्रकारे छान असा सुंदर साबुदाणे वडे तयार झालेला आहे. आता आपण सर्व साबुदाण्याचे वडे तयार करून घेऊया.
छान असे आपले वडे तयार आहेत. आपण हे सर्व वडे तळून घेऊया. आपलं सर्व साबुदाणा वडा तयार झालेला आहे. गोल्डन ब्राऊन रंगावर छान आपण असे भाजून घेतलेले आहेत. त्याबरोबर आपण दही सर्व केलेलं आहे. अशा प्रकारे साबुदाणा वडा तयार आहे. तुम्ही पण करून पहा. तुम्हाला आवडला तर नक्की मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. पुढची रेसिपी येईपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.